त्र्यंबकेश्वर येथे श्री गंगा गोदावरी पालखी सोहळा संपन्न. जन्मोत्सव सोहळ्याअंतर्गत आज श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे श्री गंगा गोदावरी मातेचा पालखी सोहळा मोठा भक्तिपूर्ण वातावरणात व उत्साहात संपन्न करण्यात आला. माघ शुद्ध प्रतिपदा ते माघ शुद्ध दशमी असे 10 दिवस श्री गंगा गोदावरीचं उगमस्थान असलेल्या श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे श्री गंगा गोदावरी जन्मोत्सव सोहळा अर्थात दशहरा उत्सव मोठ्या उत्साहात व भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न करण्यात आला. यानिमित्त गेले 10 दिवस धार्मिक अनुष्ठान, भजन, प्रवचन असे विविध कार्यक्रम संपन्न करण्यात आले. याच अनुषंगाने सालाबादाप्रमाणे श्री गंगा गोदावरी मातेचा पालखी सोहळा पारंपरिक पद्धतीने आज संपन्न झाला. तीर्थराज कुशावर्ताजवळील श्री गंगा गोदावरी मंदिरापासून पालखी सोहळ्याला ठीक 5 वाजता सुरुवात करण्यात आली. सर्वात पुढे नगारावादक, धर्मध्वजाधारक, चांदीच्या घड्या घेतलेले छडीधारक, त्यामागे बँड पथक, त्यामागे पानाफुलांनी आकर्षक सजविलेली गोदा मातेची पालखी, शेवटी असंख्य ब्रह्मवृंद व गावातील नागरिक असा सर्व लवाजमा निघाला. पालखी तेली गल्ली, पाटील गल्ली, पोस्ट गल्ली, त्र्यंबकेश्वर मंदिरात नेण्यात आली. तेथे गंगामाई व भगवान महादेवाची भेट घडविण्यात आली. यानंतर पाचाळी, जोगळेकर वाडा, श्री बल्लाळेश्वर मंदिर, भोरपट्टी, लक्ष्मीनारायण चौक, मेन रोड मार्गे परत श्री गंगा गोदावरी मंदिरात आणण्यात आली. नंतर गोदा मातेची आरती करण्यात आली. संपूर्ण पालखी मार्गावर नागरिकांनी सडा टाकून आकर्षक रांगोळ्या काढल्या होत्या. ठिकठिकाणी सुवासिनींनी श्री गंगेच्या मूर्तीला औक्षण केले. श्री गंगा मातेची ओटी भरली. ठिकठिकाणी पालखीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संस्थेचे पदाधिकारी बाळासाहेब दीक्षित, रवींद्र चांदवडकर, गणेश भुजंग, मोहन लोहगावकर, निलेश जोशी, कार्यकारिणी सदस्य विश्वनाथ वाडेकर, संजय दीक्षित, लक्ष्मीकांत थेटे, विजय शिखरे, अनंत थेटे, सुनील शुक्ल, सुनील देवकुटे, उदय दीक्षित, रत्नाकर जोशी, राजेश दीक्षित, लोकेश अकोलकर, ललित लोहगावकर, मंगेश दिघे, ऋषिकेश देवकुटे, ग्रामजोशी प्रभाकर मुळे, ग्रामाचार्य सौरभ दीक्षित, लिपिक शैलेंद्र जोशी, उत्सव समिती सदस्य संतोष ढेरगे, मनोज ढेरगे, विनय ढेरगे, पराग मुळे, प्रसन्न जोशी, कृपेश भट, सुयोग शिखरे, सचिन दिघे, सौरभ दीक्षित, जयदीप शिखरे, अक्षय लखलगावकर, अजिंक्य शुक्ल, अलोक लोहगावकर आदींनी विशेष परिश्रम घेतले. Chandrama Pandit, Kabeer News Network, Trimbakeshwar.